Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. वातावरणातील वाढत्या तापमानामुळे सगळीकडे पाणी टंचाई निर्माण झाली असून पिण्याच्या पाण्यासह शेतातील मोसंबी व केळी पिकाला पाणी देण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. कारण विहिरींनी तळ गाठलाय, त्यामुळे केळी पिकाला पाणी देण्यासाठी अडचणी येत असल्याने पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द, कुऱ्हाड बुद्रुक, पिंपळगाव हरेश्वर, कोल्हे, कळमसरा व इतर गावातील केळी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हे नुकसान लक्षात घेऊन शासनाने काही गावांमध्ये मदत जाहीर केली आहे. परंतु यात बरीचशी गावे सुटली असल्याने शासनाने संपूर्ण जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.